नमस्कार, मी मनीषा. तर माझ्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आम्ही निघणार आहोत मुंबईसाठी आणि मुंबईला माझ्या बहिणीचा गृहप्रवेश आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर त्यासाठी आम्ही लवकर उठलो होतो आज. नंतर मग मी फ्रेश वगैरे झाले आणि माझ्या आवडीच्या ठिकाणी येऊन मस्त कॉफी एन्जॉय केली. मी चहा पिते, पण एक वर्षासाठी मी चहा सोडला आहे आणि मग कॉफी घेतली आहे मी इथे बसून मस्त अशी. आणि आता माझी आंघोळ वगैरे झाली होती आणि मी फंक्शनसाठी साडी घालणार आहे, मग निघताना साडी घालावं म्हटलं, त्यामुळे मग मस्त बसून चहा कॉफी वगैरे घेतली. त्यानंतर अन्विषा आणि श्रीषा पण उठल्या होत्या, चिट्टू आणि बिट्टू आमच्या. तर त्यांना पण छान असं आंघोळ वगैरे घातली आणि साधेच कपडे घातले होते, कारण त्यांना नाश्ता खाऊ घालायचा होता आणि खाताना मुलं फार कपडे घाण करतात, त्यामुळे त्यांना नवीन कपडे काही घातले नाही. आणि मग नंतर मी तयार व्हायला गेले, तर मी ही साडी घातली आहे आणि ही साडी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण ही साडी माझ्या बालपणीच्या मैत्रिणीने मला गिफ्ट केली आहे आणि तिचं नाव पण मला इथे सांगावंसं वाटतं, कांचन सांगवीकर. तर thank you Kanchan. आणि त्यानंतर मग माझी आई आली आणि आई माझी गावावरून आली होती, अहमदपूरहून. तर त्याच दिवशी आली होती ज्या दिवशी आम्ही मुंबईला जाणार होतो. तर माझ्या बहिणीचे मिस्टर गेले होते तिला आणायला आणि त्यानंतर ठरल्याप्रमाणे नेहमी आई आमच्या अगोदर आमच्या मुलींकडेच जाते, तर त्यांना शोधत पटकन बेडरूममध्ये आली आणि त्यांचा खूप सारा असा लाड केला. त्यानंतर मग आम्ही सगळेजण छान तयार झालो, नाश्ता केला. नाश्त्याची क्लिप काही मी इथे लावली नाही, कारण सकाळी सकाळी खूप गडबड होती. आणि नाश्ता वगैरे केला आणि नंतर आम्ही निघालो. तर कॅब बुक केली होती, तर कॅब येईपर्यंत आमचा इथे टाईमपास चालू होता. आणि चिट्टू आणि बिट्टूने सेम पॅटर्नचे सेम कलरचे ड्रेस घातले होते आणि हे पण दोघींना ड्रेस त्यांच्या नानीनेच आणले होते, म्हणजे माझ्या आईने घेऊन आली होती गावाकडून येताना. तर खूप छान वाटत होते त्या दोघींना ते दोन ड्रेस. आणि ह्या दोघींमध्ये फक्त 6 महिन्याचाच अंतर आहे. तर खूप जणं त्या दोघींना जुळे आहेत का, ट्विन्स आहेत का असं विचारतात बाहेर गेल्यानंतर. तर मग त्यानंतर कॅब आली, कॅबमध्ये सामान वगैरे ठेवलं आणि आम्ही पुढे निघालो प्रवासाला. तर मग जाताना गाडीमध्ये मुलांसाठी थोडासा फळं, स्नॅक्स असं घेतलं होतं खाण्यासाठी, कारण छोटी मुलं सोबत आहेत म्हणल्यावर हे सगळं घ्यावंच लागतं. आणि प्रवासात मग त्यांनी दोघींनी काही जास्त त्रास दिला नाही, त्यांना खायचं दिलं होतं, मग खात होत्या त्या, मस्त एन्जॉय करत होत्या. आणि त्यानंतर मग आम्ही थोडंसं नाश्त्यासाठी घेतलं होतं सोबत, असंच टाईमपास म्हणून, मग ते खाल्लं आणि मस्त असा व्ह्यू एन्जॉय करत आम्ही एक 3 ते 3.5 तासामध्ये मुंबईला पोहोचलो. आणि पूर्ण प्रवासामध्ये चिट्टू आणि बिट्टू शांत झोपल्या होत्या, त्या दोघींनीही अजिबात त्रास दिला नाही. आणि आमचा प्रवास खूप छान सुखकर झाला, मस्त. आणि नवऱ्याशिवाय पहिल्यांदाच आम्ही असं बाहेर पडलो आहे आणि ट्रिपला चाललो आहे, म्हणजे गृहप्रवेशही आहे आणि तिथून पुढे ट्रिप पण प्लॅन केली, म्हणजे कुठेतरी फिरायला वगैरे जायचं होतं. नाहीतर नेहमी नवरेसोबत असतात, त्यामुळं थोडासा सेफ वाटतं की म्हणजे काही केलं तरी चालतं आहे. पण ह्यावेळेस ते दोघं नव्हते, त्यामुळे थोडंसं जबाबदारीने सगळं व्यवस्थित जाणं, बॅगा वगैरे, मुलांना सांभाळणं असं केलं. त्यानंतर हे मुंबईचं मोठं टनेल, तर हे पाहून आयुषला खूप छान वाटलं. त्याने मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, पण प्रत्यक्षात त्याने अनुभवलं, त्याला खूप छान वाटलं. म्हणजे आयुष्याच्या अगोदरही मुंबईला आला होता, पण तेव्हा तो खूप लहान होता आणि ह्यावेळेस त्याला सगळं समजतंय मस्त असं. तर माझे खूप सारे रिलेटिव्ज हे मुंबईला राहतात. माझी मामी, माझ्या दोन मावशा, मावशीची मुलगी, आणि त्यामुळे मग आज ह्यावेळेस ठरवलं होतं की सगळ्यांकडे दोन दोन दिवस राहायचं. तर हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, जिचा प्रोग्राम आहे तिचा मुलगा आहे तो. आणि ही तिची सोसायटी, खूप छान ठिकाणी त्यांनी घर घेतलं आहे. सोसायटी पण खूप छान आहे आणि तिचं घरही. तर खूप अभिमान वाटतो मला तिचा. तर शून्यातून विश्व निर्माण करावं असंच काहीतरी आहे. आणि मुंबईमध्ये घर असणं म्हणजे काही छोटी गोष्ट नाही. तर मग आम्ही सगळ्यांनी बॅगा वगैरे घेतल्या आणि पुढे गेलो. तर इथे एक गंमत झाली की म्हणजे मी माझी ज्या दोन मावश्या आहेत त्यांना सांगितलं नव्हतं की मी येते, फक्त बहिणीच्या मुलाला माहिती होतं येणार आहे ते, आणि फक्त आई आणि शदू म्हणजे माझी बहीण या दोघीच येणार आहेत असं माहिती होतं. आणि वर लिफ्टमधून मी वर गेले तेव्हा सगळेजण मला पाहून म्हणजे सरप्राईज भेटलं त्यांना एक छोटंसं, आणि सगळे खूप खुश झाले. त्यांना म्हणजे माहितीच नव्हतं मी येणार आहे असं. आणि लगेच एक 10 मिनटात गृहप्रवेशाचा कार्यक्रम पण चालू झाला आम्ही गेल्यानंतर.
शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. हातात धरा, खाली फोडा.
खाली फोडा.
हातात धरून फोडा, सोडू नका.
फोडा हां.
फोडा जोरात.
आणि ही पूजा, तर पूजा पण खूप छान मांडली होती मस्त अशी, आणि पूजा वगैरे सगळं छान पार पडलं. त्यानंतर मग आम्ही थोडा वेळ घरात बसून असा गप्पा वगैरे मारला आणि मग पाहुणे जेवण करत होते, त्यामुळे मग आम्ही खाली गेलो. तर हा माझ्या मोठ्या मावशीचा मुलगा आहे राजू भैया, आणि ती पलीकडे बसली ती माझी मोठी मावशी आणि ही छोटी मावशी, आणि ह्या ग्रीन कलरची ड्रेसवाली आहे ती माझ्या बहिणीची मुलगी आहे, मावस बहिणीची. त्यानंतर आम्ही खाली आलो, म्हणजे पाहुणे वगैरे जेवत होते वरती त्यामुळं, आणि मग थोडा वेळ गार्डनमध्ये बसलो आणि मग फोटो वगैरे काढले. आणि हे जे झोका देत आहेत ते माझे काका आहेत, छोट्या मावशीचे मिस्टर. तर ते आम्हाला लहानपणापासून खूप लाड करतात आमचे. आणि त्यानंतर मग आम्ही वरती आलो, वर आल्यानंतर जेवण वगैरे केलं. तर ह्या पिवळ्या साडीच्या ज्या आहेत ते माझ्या मामी आहेत, मला एकच मामी आहे. आणि मग त्यानंतर ताईला कुंकू वगैरे लावून गिफ्ट दिलं. तर ही माझी मावशीची मुलगी, तिला तुम्ही म्हणजे पूजेच्या वेळेस पाहिलंच असेल. तर ताई आणि भाऊजी दोघांचाही स्वभाव खूप छान आहे आणि आम्ही आलो म्हणून त्यांना खूप बरं वाटलं. तर मग त्यांना गिफ्ट वगैरे दिलं आणि तेथेच गिफ्ट देताना फोटो काढायचा होता. तर कोण कुठे उभं टाकायचं हे माझी बहीण सांगत होती, त्यांना ॲडजस्ट करत होती फोटोसाठी व्यवस्थित असं. मग त्यानंतर गिफ्ट दिलं, फोटो काढलो त्यांच्यासोबत खूप सारे. आणि मला फॅमिली फोटो घ्यायचा होता, पण तिच्या दोन मुली कुठे गायब होत्या काय माहिती, म्हणजे कामातच असतील, पण मग त्यांच्यासोबत काही फोटो घेतला नाही. तर मग असा फोटो घेतला आणि त्यानंतर मग आम्ही चेंज करायला गेलो, कारण आम्ही अगोदर असं ठरवलं होतं की बहिणीकडेच राहायचं एक एक रात्र, पण तिच्या घरी खूप रिलेटिव्ज होते, म्हणजे तिच्या सासरची मंडळी वगैरे, त्यामुळे मग म्हटलं की जाऊ दे, म्हणून मग मोठ्या मावशीकडे जाण्यासाठी निघालो. मग इथे तिने आम्हाला निघताना हळदी कुंकू लावलं आणि रिटर्न गिफ्ट पण दिले आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. तर मग आम्ही अगोदर गेलो स्टेशनला आणि स्टेशनला जाऊन मग तिथून कॅब बुक करायची होती आणि कॅबनी मग मरोळला जायचं होतं, म्हणजे अंधेरी, तिकडे माझी मोठी मावशी राहते तिच्याकडे. तर मग जाण्यासाठी निघालो, पण स्टेशनवर गेल्यानंतर मग मावशी म्हणली की आपण लोकलनी जाऊ. मग लोकलनी मी आणि शदू म्हणजे माझी बहीण कधीच गेलो नव्हतो. एवढी वेळेस मुंबईला गेलो आम्ही, पण लोकलनी प्रवास कधीच केला नाही. तर मग म्हणलं की पहिली वेळेस ट्राय करू, चला बघू हा पण अनुभव घेऊन. पण जसं ट्रेनमध्ये बसलो तशी धडधड खूप वाढत होती. तर असा होता माझा आजचा हा दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. Thank you.